नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज भोगी आहे, भोगीनिमित्त आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे बघा, आज मी भोगीनिमित्त भोगीची भाजी बनवून दाखवणार आहे. ह्या भाजीला लेकुरवाळी भाजीसुद्धा म्हणतात. चला तर आपण ह्या भाजीला काय काय भाज्या लागतात ते पाहूया. हे बघा, आपण हिरवे मटार घेतलेले आहेत, गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, परत हे हिरवा हरभरा सोलून घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, वालपापडी घेतलेली आहे. ही बघा, ही वालपापडी घेतलेली आहे. हे आपण घेवडा घेतलेला आहे आणि हे पावटे घेतलेले आहेत. ह्याला वरणीसुद्धा म्हणतो आम्ही. आणि ह्या तुरीच्या शेंगा आहेत ना, त्याचे दाणे आपण सोलून घेतलेले आहेत. वांगी लागणार आहे, बटाटी घेतली आहे. आता आपण वाटण करून घेऊया. हे बघा, वाटण्यासाठी आपण हा मी कांदा एक कांदा भाजून घेतलेला आहे. तीळ भाजून घेतलेले आहेत. हे खोबरं पण मी सुकं खोबरं आहे ना, ते भाजून घेतलेलं आहे. आपण आता ना ह्याचं वाटण करूया. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण आपलं वाटण घेऊ शकतो, जास्त कमी करू शकतो. आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, प्रथम तेल तापून घेतलं. तेल कापून घेतल्यानंतर आपण डायरेक्ट हे वाटणच घालून घ्यायचं. हे बघा, हे वाटण थोडा वेळ मंद आचेवरती व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. ह्यामध्ये आपण हे तीळ घातलेलं आहे ना, त्यामुळे खमंग असा खमंग सुगंध सुटला आहे तिळामुळे. आपण आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण सर्व आता मसाले घालून घेऊया. प्रथम हिंग घातलंय, मग लाल तिखट मसाला हा 2 चमचे, मालवणी मसाला अगदी बारीक 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे. हे असं आपण आता घालून व्यवस्थित असं परतून घेऊया.
एक चमचा हळद घालूया. हे बघा, आता हा आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित परतून घेऊन आता आपण ह्यामध्ये भाज्या घालून घेऊ. हे बघा, मी हे स्वच्छ भाज्या धुवून घेतल्या, त्या घालून घेऊया. आधी ज्या भाज्या शिजत नाही पटकन त्या घालून घ्यायच्या, मग आपण वांगा बटाटा घालू शकतो. आता हे आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, टोमॅटो आणि कढीपत्ता आहे तो पण मी नंतर घालून घेते, तेलामध्ये नाही घालत, त्यामुळे कशी छान कढीपत्ताची चव असते ती भाजीत उतरते. आणि आता हे व्यवस्थित परतून घेते. हे बघा, व्यवस्थित परतून झाल्यावर हे आपण वाटणाचं जे पाणी आहे ना हे त्यामध्ये घालून घेऊया आणि थोडं एक्स्ट्रा पाणी घालून घेऊया. भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. आता हे बघा, आपण ही भाजी व्यवस्थित परतून घेतली आहे. थोडा वेळ ही भाजी आहे ना झाकण मारून पाणी घालून ठेवून मग त्यामध्ये वांगी बटाटी घालून घ्यायची. आता ह्यावरती मी थोडं पाणी ठेवते, म्हणजे वाफेवरती भाजी छान प्रकारे शिजते. भाजी अशी शिजत असताना आपण झाकण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी भाजी ढवळून घ्यायची. हे बघा, पाणी आवश्यकतेनुसार आपण पुन्हा घालू शकतो. आता ह्यामध्ये आपण वांगा बटाटा बोर वगैरे घालून घेऊया. हे बघा, हे वांगा बटाटा बोर मी यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, ते पण आपण घालून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी घालते आणि ही भाजी आपण मंद आचेवरच वाफेवरच शिजू द्यायची. आपल्याला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर आपण जास्त पाणी घालू शकतो, ग्रेव्ही कमी असेल तर आता मीठ मी शेवटीच घालणार आहे. वाटण करताना मी त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली. आता आपण ही मंद आचेवरती शिजू देऊया. मंद आचेवरती झाकण मारून शिजून देत असताना वारंवार आपण थोड्या वेळाने थोड्या वेळाने असं चमचा मारून ढवळून घ्यायची असते भाजी, नाहीतर भाजी लागेल बिगेल. तरी पण आपण ते मध्ये मध्ये असे ढवळत राहायची. तर आपण ही आता छान अशी वाफेवरती शिजू देऊया. हे बघा, थोडी भाजी होत आली की आता आपण ह्यामध्ये ना मीठ घालून घेऊ.
हे बघा, हे अशा प्रकारे आपण ह्यामध्ये मीठ घालून थोडा वेळ भाजी परतून घेऊन थोडा वेळ पुन्हा ती भाजी शिजू द्यायची व्यवस्थित, त्याला मीठ पण लागेल भाजीला. आता ही भाजी व्यवस्थित थोडी होत आली आहे. आता आपण ही थोडा वेळ अजून शिजू द्यावी मीठ घातल्याच्या नंतर. हे बघा, छान अशी आपली ही भाजी तयार होते मंडळी, छान शिजली. आणि आपण ही वाफेवरती शिजवल्या कारणाने ती मोडत पण नाही आणि व्यवस्थित शिजलं पण जातात. दाणा दाणा सगळं व्यवस्थित शिजला गेलं आहे वाफेवर. आणि हे वांगी बिंगी पण बघा, अशा अलगद आपण हे परतलं किंवा वाफेवर शिजवलं, वांगी बिंगी पण इतकी मोडत नाही आणि छान शिजली जातात. आता आपण फायनल हे करून म्हणून कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, छान अशी आपली ही भोगीला लागणारी भाजी तयार झाली आहे. हे बघा, छान अशी आपण ही तीळ लावून भाकरी करायची. हे बघा, अशा तऱ्हेने आपण हे तीळ लावून भाकऱ्या थापून घ्यायच्या. हे मी नाचणी, ज्वारी, बाजरीची भाकरी घेतली आहे, हे पीठ घेतलं आहे, त्याची भाकरी करते. आपण बाजरीची पण भाकरी करू शकता. हे बघा, आता आपण भाजून घेऊया. आता आपण असं हे भाकरीला पाणी लावून घेऊ. थोडी भाकरी होत आली अशी परतून घेऊया. बघा, व्यवस्थित या कडा अशा शेकून घ्यायच्या.
हे बघा छान अशी आपली भाकरी फुगत येते. हे बघा अशा तऱ्हेने आपण आता ह्या तिळाच्या भाकऱ्या करून घेऊया. हे बघा तीळ लावलेल्या भाकरी आहेत. हे बघा भाकऱ्या सर्व करून घेतल्या आहेत. हे बघा तीळ लावलेले आहेत. या सर्व भाकऱ्या आतल्या आपण करून घेतल्या आहेत. हे बघा छान अशी आपली भोगीला लागणारी भाजी तयार झाली आहे मंडळी आणि तीळ लावलेल्या भाकऱ्या पण आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. अशा छान छान व्हिडिओ रेसिपीसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते. भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.